खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर चॅनल कोणी सबस्क्राईब केला नसेल, लाईक केला नसेल, शेअर केला नसेल तर आत्ताच करा आणि आजच करा. कारण का खिल्लार दुनियेमधला जो तरुण वर्ग हा खिल्लार संगोपनासाठी उतरलेला आहे, तर त्यांचा कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी आणि आज त्यांना एक आधार म्हणा, सपोर्ट म्हणा, पाठिंबा म्हणा, म्हणून आज खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनल काम करत आहे अहोरात्र. तर आज तुम्ही वास्तव बघत आहात, या ठिकाणी आपण आलो आहे. ते ठिकाण, त्यांचं नाव, परिचय आणि का करतायत, कशासाठी करतायत, यातून काय करायचं आहे, जेवढं तरुण वर्गाला जाणवलं आहे तेवढं आपण त्यांच्याकडून माहीत करून घेणार आहोत. तर नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय?
रोहित मुगटराव शिरतोडे, राहणार येतगाव, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
काय करता सध्या रोहित?
हे खिलार पालनच तेवढं.
खिलार पालन.
हां.
खिलार पालनसोबत दुसरं काय?
शेती.
शेती. शिक्षण?
शिक्षण BA झाले.
BA.
हां.
मग BA करून तुम्ही इकडं कसं काय ओढ घेतली?
काय नोकरी नाहीत कुठं, त्यामुळं आपली पहिल्यापासूनच ओढ आहे ह्याची.
बरं.
मग अजून ह्यात वाढवली, एखादी एक वाढवली.
म्हणजे आधी एकच होती का?
हां, आधी एकच होती.
मग ही ओढ कोणी लावली खिलारमध्ये?
हे वडिलांमुळं आणि परत खिल्लार शेतकरी शान चॅनलमुळं.
चॅनलची ओळख कधी झाली आहे रोहित?
चॅनलचे 2-3 वर्ष झालं.
बरं, कशी ओळख झाली?
हीच यूट्यूबच्या माध्यमातून बघत बघत.
बरं, असा कोणता प्रसंग होता, व्हिडिओ होती, फोटो होता, घटना होती की चॅनलची ओळख झाली?
चॅनल म्हणजे असंच यात्रेतला, खरसुंडी यात्रेतला प्रसंग होता.
हं, हं, हं. काय आठवते कोणाचा व्हिडिओ होता काय?
ती आपलं फिरत फिरत व्हिडिओ केलेला, त्यातला बघत.
बरं बरं.
तेव्हापासून सबस्क्राईब केलं. ती बघतोय तेव्हापासून.
बरं बरं. रोहित, काय वाटतंय सबस्क्राईब केल्यापासून?
एक चांगली माहिती भेटते, मार्गदर्शन भेटतंय चांगलं.
भेटतंय?
होय.
एक आत्मविश्वास वाढतोय?
होय.
म्हणजे आपण शाळा शिकलो आणि नोकरीला नाही लागलो किंवा तिकडं गेलो नाही म्हणून याचं कधी वाईट वाटत नाही ना?
नाही नाही, वाईट वाटत नाही अजिबात.
बरं, आणि याच्यात काम करतोय ह्याचा आनंद होतोय ना?
आनंद होतोय.
बरं, मग हे काम करत असताना काही प्रश्न आहेत काय, काही शंका आहेत का?
नाही, काय शंका नाही.
हां.
तर शंका म्हणजे फक्त एवढीच.
कोणती?
जय फक्त जरा गाप जात नाही.
ते शंका.
हां.
बरं बरं, ठीक आहे. त्याच्यावर पर्याय आपण शोधूया, त्याच्यावर मार्ग काढूया. आज जे संगोपन करताय किंवा ज्या काही खिलार आणलेत नवीन, ह्या कुठून आणल्या, कधी आणल्या?
हे हरी जगताप, अंजनगाव.
बरं.
त्यांच्यापासून ही घेतलेली आहे.
बरं बरं.
तरी आणून 1.5 महिना झाला.
बरं, काय दराने भेटली?
हे 24,000ला.
ठीक, चांगली गोष्ट आहे आणि तुमच्या संगोपनाला सुद्धा माझा पाठिंबा असेल.
हां.
कोणता प्रकार म्हणून आणला किंवा काय म्हणून आणली या कालवडीला?
ही कोसा खिल्लार, म्हणजे म्हणजे आपल्या दारात म्हणजे चांगली असावी नावासाठी आणलेली.
बरं. बरं बरं, कोसा खिलार असावा म्हणून.
कोसा हां.
काय एवढं विशेष कोसा खिलारमध्ये काय?
म्हणजे हिचा वाण हे भारी वाटतं, म्हणजे दिसाय ॲट्रॅक्टिव्ह चांगली.
हां.
बरं बरं बरं.
देखणापणा.
मग ह्या गोष्टी कोणाकडून कधी कुठं शिकलात तुम्ही?
चॅनलवरच.
कोणत्या?
खिल्लार शेतकरी शान.
बरं बरं. ह्या चॅनलवरच्या कामगिरीतून त्या गोष्टी शिकलात की चित्रा कसा बारा दिसायला बरा असतो, काटक असतो, बरोबर?
हां. हां, चित्रपट. होय.
किती आहेत खिलार आता तुमच्याकडं?
तीन आहेत.
ही एक कालवड, ती पाठीमागची गाई एक आणि ही एक कालवड अशा
हां, आणि ही एक कालवड. हां, तीन आहेत.
म्हणजे तीन खिलार आहेत.
हां, तीन खिल्लार.
बरं बरं. मग आता काय उद्देश काय ठेवला आहे, काय करायचं ह्याच्या पुढं?
ब्रिडिंग चांगली करायची, चांगले पैदास घ्यायची, एवढेच.
हां. ब्रीडिंग म्हणजे काय?
चांगल्या वळूकडून चांगली गाय आपली भरायची, त्याची पैदास घ्यायची.
हा मुद्दा कोणाकडून शिकलात?
चॅनलच्या माध्यमातून.
तो पण मुद्दा चॅनलच्या माध्यमातून शिकलात.
होय.
बरं बरं. रोहित, जसं आज तुम्हाला संधी भेटली बोलायला, मत व्यक्त करायला, या अगोदर कधी तुम्हाला संधी भेटली होती का?
हां. नाही नाही, पहिल्यांदा, पहिलीच वेळ आहे.
काय वाटतं जीवाला?
चांगलं वाटतंय आपलं, म्हणजे सगळ्यांना दिसणार आहे आपण खिलार पाळतोय ते.
बरं बरं. मग खिलार पाळत असताना आज घरातून पाठिंबा, सपोर्ट, आधार आहे का?
होय, आहे.
आहे ना? बाकी काय अडचण नाही?
नाही नाही, काय अडचण नाही.
म्हणजे यांचं संगोपनाला जो चारा लागणार आहे तो स्वतःचा आहे का विकत आहे?
विकत आहे, वल्ला विकत आणतो आणि वाळका आहे ती घरचा आहे.
हां. वाळका आहे घरचा आहे आणि ओला विकत.
हां. हां, पाणी नसल्यामुळं वल्ल विकत घ्यायला लागते.
जमीन किती आहे?
एकराला पण कमीच आहे.
एकराला जमीन कमी आहे आणि कोरडवाहू आहे.
हां. हां, कोरडवाहू.
मग पाऊस पडेल तेव्हाच पिकणार.
हो.
तरीही तुम्ही गाई सांभाळाय धाडस केले.
केलं.
बरं. आता मग त्यांची उपजीविका किंवा त्याचा खर्च रोहित कशा पद्धतीने आता भागला जातो?
आता ही कामातूनच, कामात येईल पैसे ते घालायचे ह्यासनी.
कधी वाईट वाटलं नाही का?
नाही नाही, काही वाटत
आल्या तिकडं आपण कष्ट करतो आणि इकडं खर्च करतो.
नाही, वाईट वाटत नाही.
नाही ना? आनंद वाटतो ना?
आनंद वाटतो.
बरं. कडबा हा तुमच्याच भागातला का?
हां, हे आपल्या वावरातलाच आहे.
ठीक आहे.
हां.
नेहमी पाठिंबा असेल माझा रोहित. फक्त आणि फक्त लक्ष देत राहायचं प्रत्येक व्हिडिओ, प्रत्येक फोटो, प्रत्येक कामगिरी.
हां. होय, बघत असतो कायम, आपले अपडेट असतो.
अपडेट असता.
हां.
बरं. ह्या चॅनलमधून काही कधी बघत असताना म्हणा किंवा चॅनल फॉलो करत असताना कधी अडचणी आल्या तरी कळवा.
हां, चालतंय की.
कोणती गोष्ट नाही समजली तरी ती गोष्ट मला कळवायला विसरायचं नाही.
होय.
ओके?
हां.
ठीक आहे. आता ह्या कालवडी लहान आहेत, वर्षाच्या वर्षाच्या आतले त्या.
हां, लहान आहेत. हां.
ज्या वेळेला ते हिटवर येतील त्या गोष्टीतला अभ्यास नसला तरी अभ्यास करून घ्यायचा.
होय.
गडबड करायची नाही. किंवा आज तुमचा ज्या माणसावर विश्वास बसला आहे त्या माणसाला आयुष्यात गुरु पहिल्यांदा करून घ्यायचा.
होय, गुरु आहेत की आपलं.
आणि आज त्या अंतर्गत किंवा त्यांच्या विचाराच्या अंतर्गत तुम्ही काम करू शकताय.
होय.
कोणतरी गुरु असावा.
होय.
पहिला गुरु असतो आपला जन्मदाता आणि त्यानंतर व्यावहारिक दृष्टिकोनातून बाहेरच्या गोष्टी आपल्याला माहीत होण्यासाठी हा बाहेरचा एखादा गुरु असावा लागतो.
हां. होय.
बरोबर?
हां.
ठीक आहे रोहित, आज वेळ दिला.
तुम्ही माझ्यासाठी, त्याबद्दल तुमचं मनापासून मी आभारी आहे.
धन्यवाद.
आणि तुम्हाला काय वाटलं नाही का जीवाला किंवा स्वतःला काय मनाला वाटून गेलं नाही का की बाबा ह्या वेळेला आपण मुलाखत घेतोय, जरा इतर वेळेला घेतली असती तर?
नाही काय वाटत. तर एवढं तुम्ही आला एवढ्या लांबून, आपण पण टाईम दिला पाहिजे.
एवढं लांबून आलो म्हणजे त्या वेळेची म्हणा किंवा एवढं अंतर पार करून हा चॅनल आला त्याची जाणीव आहे.
होय, हाय जाणीव.
ठीक आहे रोहित, धन्यवाद तुम्ही वेळ दिला, दोन शब्द बोललात आणि विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर दिलात आणि तुमचं जे प्रेम आहे किंवा तुमचा जो आता संघर्ष आहे स्वतःची जमीन कमी असताना किंवा चारा नसताना, तर याकडे माझं बारीक लक्ष असणार आहे इथून पुढं भविष्यात.
हां. हां. होय.
फक्त कंटिन्यू संपर्कात राहा आणि आज खिलारसोबत कट्टर राहायचं आणि खिलारची गोष्ट ज्यांच्यापासून समजली त्या व्यक्तीसोबतसुद्धा कट्टर राहायचं.
चालतं. होय. हां.
आणि एक मार्गी एक वचनी जर तुम्ही तुमच्या कर्तृत्वाशी राहिलात तर आज तुम्ही जे काय करणार आहे त्याचा मार्ग हा एकवचनी एक मार्गीतून आज तुम्हाला निष्पन्न होणार आहे फळ, लक्षात ठेवा.
होय.
हां, आज भरपूर जाहिरात येतील, भरपूर फोटो येतील, भरपूर सांगणारे येतील, भरपूर कन्फ्युजन करणारे येतील, मात्र आपण एका जागी कुठंतरी स्थिर थांबायचं. तुमच्यासारख्या तरुण वर्गांना स्थिर करण्यासाठी आणि स्थिरता येण्यासाठी हा खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनल अहोरात्र दिवसा रात्री जसं जमेल तसं त्या वेळेला तुमची भेट घेत आहे.
होय.
ठीक आहे.
हां.
बरं रोहित, माझी वाट बघितली, सकाळपासून बघितली, काल बघितली तुम्ही, काय वाटलं मी ह्या भागात आलो आहे?
नाही वाटलं होतं येणार तुम्ही म्हणून, फक्त आपण कॉन्टॅक्टमध्ये राहायचं, कुठे जवळपास आलं की मग येणार. माहीत होतं.
खात्री होती?
हां, खात्री होती.
बरं, का कोणी सांगितलं होतं?
नाही कोणी सांगितलं, फक्त सिद्धू भाऊसने फोन केला होता.
हां, काय म्हणले सिद्धूभाऊ?
तेवढंच. येतील म्हटलं, येतो घेऊन म्हणले ते, देतो जरा माहिती, कालवड चांगली आहे म्हणून सांगितलं त्यांनी.
हां. ठीक आहे, म्हणजे त्यांनी मला कळवलं की रोहितनं चांगली कालवड आणली.
हो.
मला वाटतं तुम्ही पण पाठवली होती.
हां, पाठवलं, फोटो पाठवलेला तुम्हाला.
घेतली म्हणून. घ्यायच्या आधी पण या कालवडीचा फोटो आलताच.
होय.
हो, मग घेतल्यानंतर पण मला वाटतं तुम्ही जाणीव केली, फक्त माझ्या कामातून लक्षात नाही, पण ह्या कालवडीला बघितल्यावर माझ्या लक्षात आलं.
हां. घेऊ का म्हणून विचारलेलं तुम्हाला, फोटो पाठवलेला.
विचारलेलं बरोबर, तो स्क्रीनशॉटसुद्धा असेल माझ्याकडं.
हां. होय, परत घेतल्यावर पण फोटो पाठवलेला.
मी बरं, मी काय सांगितलं घेऊ का म्हटल्यावर
घ्या म्हटलं, घ्या म्हटलं.
काय वाटलं त्यावेळेला? प्रतिसाद न बघता न समोर येता मी दिला मोबाईलवर.
म्हणजे तुमची नजर बसली ना ह्याच्यात, मोबाईलवर जरी असलं तरी दिसतंय ना तुम्हाला.
त्यामुळं घ्या म्हटल्यावर घेतले.
बरं, घरच्यांनी विचारलं नाही का ही वस्तू घेताना, ही गोष्ट घडवताना कोणाला विचारला?
नाही, काय तसं काय नाही विचारलं.
बरं.
हो.
काही घरात चर्चा होतात अशा की बाबा तू कोणाकडून विचारलं, कोणाच्या आधारे घेतली, किंवा एखादा भाव असो, वडील, आई, कोणी विचारतं?
होतात. नाही, ते तुमचंच नाव सांगतो ना.
नाही, असं काही घडलं असेल तरी त्या घडाघडा गोष्टी बोलायच्या किंवा त्यांना सुद्धा सांगायचं की बाबा माझ्या आयुष्यात हां.
सांगितलेलं एकदा सांगितलेलं. कालवड माझी बघितल्या आणि जाणकार व्यक्तीला सांगितलंय, म्हटलं दावलाय फोटो घ्या म्हणले ते, म्हणून सांगितलेलं घरी.
हां. बरं. काय नाव सांगितलं? जाणकार व्यक्ती म्हणजे कोणाचं नाव सांग?
ते मंगळवेढ्या साईडचं चॅनलवाला आहे.
बरं बरं.
चांगलं म्हणजे अभ्यासक आहे ते खिलार, त्यासनं विचारायला म्हटलं.
बरं बरं. काय म्हणले परत मग काय वडील?
घे म्हणले, काय नाही अडचण.
ठीक आहे.
हां.
त्यांनी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला किंवा पॉझिटिव्ह प्रतिसाद दिला, त्या अर्थी तुम्हाला पूर्ण पाठिंबा आहे. ओके, ठीक आहे.
हो.
ती कालवडीकडे घ्या उजेडात. मामा, ती कालवडांना सोडून. नशीब चांगलं आहे, चांगल्या मार्गात आहे, ही तुझी पोचपावती, अशी वस्तू मिळणं लक्षात ठेव.
होय, आम्ही दोघंच गेलतो, म्हणजे माझा मित्र एक दोघं आहे, दोघंच बघायला गेलतो ठरवायला.
हां. ठीक ठीक. चांगलं आहे, नशीब चांगलं आहे, जातीची चांगली प्युअर कालवड मिळाली आहे तुला. राहू दे, तो बघा त्याचा धर तिला. ही सुद्धा कालवड चांगली भेटली. एक तुला शर्यतीच्या पैदाशीसाठी आणि एक तुझ्या घरातली उपजीविका भागण्यासाठी.
होय.
लक्षात आलं? म्हणजे जाणीव करून देतो. या अगोदर काय जाणीव करून दिली होती का? हे आणल्यावर कोण आलतं का?
नाही नाही, कोण नाही आलं.
बाबा एक तुला दुधासाठी आणि एक शर्यतीच्या पैदासाठी अशा दोन वस्तू तुझ्या नशिबात मिळाल्या त्या.
नव्हतं, ह्या आधी कोण आलं नाही. फक्त गावातले चार लोक म्हणायचे कशाला आणल्या, कशाला घेतले एवढे पैसे देऊन, आपल्या गावावर इथं फुकटात भेटते त्या.
बर. बरं बरं. हां हां हां.
त्यासनी जाणीव नाही ना.
म्हणजे हे वातावरण अजून आहे, फुकटात मिळते त्या.
जाते जा. हा, फुकटात भेटते त्या, फुकटे माणसं आहेत असून पण.
हां. बर.
त्यामुळे त्यासनी अजून जाणीव नाही, खिल्लार म्हणजे काय त्यासनी माहीत नाही.
ठीक आहे, ठीक. फक्त इमानदारीने कट्टर राहायचं.
होय.
त्याच बोललेल्या लोकांना आज आपल्याकडे उत्तर तयार आहे. कधी उत्तर तयार आहे? आपण कट्टर आणि एकनिष्ठ राहिल्यावर त्यांना उत्तर बरोबर देता येतं.
होय.
बरोबर? आपण आपल्या कामाशी एकनिष्ठ राहायचं.
हां.
हां, एक दुधाच्या वंशातली किंवा दुधाच्या स्ट्रक्चरची भेटलेली आहे आणि एक शर्यतीसाठी वासरं पैदास करण्याची कालवड मिळालेली आहे.
होय.
आणि तुझ्या खिलार संगोपनासाठी माझ्याकडून शुभेच्छा असतील आणि नेहमी माझा पाठिंबा आणि प्रतिसाद असणार आहे.
चालतंय.
ओके, ठीक आहे, धन्यवाद.
हां, ना तुम्ही या की.
हं?
तुम्ही या ना वडील.
नाना नमस्कार.
नमस्कार.
पुढे या थोडं जण. आज जे काय तुमच्या पोराने तुमच्यासमोर आज तुमच्या साक्षात जे काय बोललं खरं आहे का?
होय, खरं आहे.
बरं, आज तुम्हाला वाईट वाटत नाही का पोरगण 12वी करून तिकडे शिकून नोकरी करण्यापेक्षा इकडं का आलंय?
नाही. त्याला नाद आहे तेच करा पाहिजे मुलांनी. म्हणजे त्याला नाद आहे त्याचं, म्हणजे त्याला आवड असते ना त्या नादाची.
बर.
आपण त्याला विरोध केला की त्याच्या म्हणजे विरोधपणा येतोय ना त्याचा.
येतोय.
हां, म्हणजे त्याचं मन लागणार नाही ना आपण सांगितलेल्या कामावर.
हं, हं, हं.
असं होतंय.
प्रत्येक बापाला वाटतं की माझं पोरगं चांगलं शिकावं, चांगला पगार घ्यावा, चांगलं लग्न करावं, चांगली माणसं मिळावी, असं वाटत नाही तुम्हाला?
होय. वाटतंय. होय. वाटतंय की, पण आता त्याचा नाद हे आहे म्हटल्यानंतर त्याच्यात सपोर्ट आपण केलाच पाहिजे.
मग ह्या नादातून ह्या गोष्टी मिळतील का?
मिळणार की.
पैसा, माणूस, पाहुणं.
हां. हो, पैसा नाही मिळणार तर म्हणजे नाव तरी मिळेल होईल ना आपलं भागात.
बर.
एक जातीवंत सांभाळणार आहेत म्हणून.
ते नाव होण्यासाठी ज्या वेळेला तुम्ही इमानदारीने कष्ट करता ना मामा, नाव मिळवण्यासाठी जेव्हा तुम्ही कट्टर राहता ना एखाद्या गोष्टीसोबत, एखाद्या गुरुसोबत, त्या पाठीमागं पैसासुद्धा आपोआप येतो, लक्षात ठेवा.
होय.
हे भविष्यातलं गणित आहे.
होय, येणार की.
होय.
बरोबर? हे गणित आत्ता मी सांगतोय, उद्या ह्या अजून हिटवर येऊन गाब जायचे त्या.
होय.
बरोबर आहे? हा प्रत्येकाला कन्फ्युजनमधला प्रश्न आहे. कोणता? की नाव तर होतंय की, पण आज तुम्ही त्यात प्रवेश करताना पैशाचा विचार करत नाही.
होतंय. नाही.
बरोबर आहे? मात्र तुम्ही तंतोतंत वागलात. आपण नोकरीला गेल्यावर कसं तंतोतंत वागतो 8 तासाला,
होय.
हां.
तसं 8 तास ड्युटी म्हणून ह्यांना तंतोतंत वेळेवर तुम्ही वागायचं.
वागायला लागतं.
आणि अभ्यासाला सुद्धा किंवा गुरुला सुद्धा तुम्ही तंतोतंत एकनिष्ठ जर राहिलात तर ह्यातून जे मिळणारं फळ आहे ते सुद्धा कुठं वाया जात नाही.
हं. नाही.
ते फिक्स ठरलेलं असतं एका अभ्यासातून घेतलेलं. बरोबर?
बरोबर.
त्यामुळं आज ह्यांना चांगला बैल लावला, उद्या भविष्यात त्यांना चांगलं वासरू झालं, बरोबर? तुम्ही एका मार्गात राहिला तर त्या एका मार्गातनं जी काही एक मार्गी राहणारी जी माणसं आहेत आज ती मागणी करू शकतायत.
होय.
होय.
आज तुम्ही गाडीवर माझ्यासोबत होता, बरोबर?
होय.
मला पिकअप करायला आला होता, फोन ऐकत होता, कॉल ऐकत होता. लोकांची मागणी चालूच आहे ना?
चालूच आहे.
मग अशा मागणी चालू असणाऱ्या लोकांना सडेतोड उत्तर देण्यासाठी आज कट्टर राहणाऱ्या माणसाची वस्तू मला दाखवायला आनंद होतोय.
होय.
बरोबर? आज हा माझा कट्टर समर्थक आहे.
त्यासनी दिसतं पाहिजे ना.
होय.
आज ह्याच्या गायला वासरू चांगलं झालंय, ह्या गायला वासरू चांगलं झालंय, हे मला सडेतोड सांगण्यासाठी मला वाव पाहिजे. बरोबर?
बरोबर आहे.
मग तिथं झाला पैसा. तुमच्या लक्षात आलं मामा?
हो.
त्यामुळे काय अडचण नाही, तुमचा मुलगा चांगल्या कामात प्रवेश केलेला आहे.
होय.
आणि माझी काय कल्पना दिली होती मी येणार आहे म्हणून काय?
तो मगाशी बोलला होता ना, एक तासापूर्वी चॅनलवाले आलेत म्हणून.
काय म्हणलं होतं? बरं, तुम्हाला वाटलं ना काय चॅनलवाले रात्री कसं काय ते?
हां. तसं काय नाही वाटलं. मी म्हणलं आता ते कुठेतरी मुक्काम करणार आणि सकाळ नाही तरी सकाळी येणार असं वाटलं.
बरं, तुम्हाला वाटलं.
हां.
बरं मामा, आत्ता आलो ह्या टायमिंगला, आपण ही धडपड केली सगळी, त्या पोराचं मत जाणून घेतलं, तुमचं मत जाणून घेतलं, याबद्दल काय वाटतं?
हां. काय नाही, आनंदच वाटतोय की आपल्यासाठी कोणतरी म्हणजे धडपडणारे व्यक्ती आहेत त्याच.
आपलं नाव काय होण्यासाठी.
म्हणजे आज तुम्ही जे कर्तृत्व करताय, तुम्ही जी धडपड करताय, ही धडपड किंवा हे कर्तृत्व जगापुढं मांडण्यासाठी आज कोणतरी तुमच्या दारात आले.
होय. कोणतरी आहे, होय.
बरोबर. आणि यातून जी काय फळ मिळणार आहे किंवा यातून निष्पन्न काय होणार, एखादं वासरू म्हणा किंवा मोठी झाल्यानंतर जे बघायला येणारे मेंबर आहेत, तर ह्यांची वाढ ह्या चॅनलनं घेतलेल्या नोंदीमुळे होणार आहे.
होय. होय.
होय.
लक्षात आलं रोहित? हं?
होय.
म्हणजे आजपासून सुरुवात झाली तुमची चर्चेला.
होय.
काय झालं?
चर्चा.
रोहित शिरतोडे कोण आहे,
होय.
काय कसल्या कालवडी आणल्या त्या की जेणेकरून रात्री मुलाखत घेतली किंवा घ्यायच्या आधी मला विचारली होती किंवा फोटो पाठवला होता, त्यावेळी मी पॉझिटिव्ह उत्तर दिलं. मग अशी कोणती कालवड आहे, कसली कालवड आहे, बरोबर?
होय.
बघायला लोक आजपासून या, ज्या वेळेला व्हिडिओ पडेल त्यावेळेला आसपासचे लोकांचे सुद्धा डोळे उघडतील मामा.
गुड. होय.
आणि आपण ह्यांना नावं ठेवत होतो,
होय.
हे कशाला आणलंय म्हणत होतो, आणि आज ह्यांची कोणतरी नोंद घेऊन आज जगाला दाखवली.
हम्म.
म्हणजे आज हे चॅनलला गेलेत, चॅनलला ह्यांना कोणतरी अपलोड केले, अरे काहीतरी आहे त्यात, आपण चुकलोय नावं ठेवू, बरोबर आहे?
होय.
तर हा अगणित बदल तुमच्या मनीध्यानी नसताना सुद्धा हा बदल तुमच्या आयुष्यात हा खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनल घडवून देतोय. ठीक आहे.
होय.
फक्त मला कट्टरता हवे, तुमचा इतिहास घडवायला मी साक्षीदार राहणार आहे, बरोबर? ठीक आहे. प्रत्येक गोष्ट बारकाईने लक्ष देत चला ह्या चॅनलमधून. ओके, ठीक आहे.
माझं जोडीदार आहे इथं, म्हणते जर्श्या पाळा, ही कशाला पाळतोयस, पैसा येतोय आपल्याला, पण नाही हीच पाळायचं.
हां. बरं बरं. हां. हं, हं, हं. जर्शा पाळ म्हणतात.
होय.
बरं बरं.
जर्शी घे एखादी म्हणते.
बरं बरं. मामा, तुम्हाला पण वाटलं नाही का पोराला चार जर्शा करून द्यावे? कारण प्रत्येक बाप म्हणतो चार जर्शा कर.
जर्सी करून तर त्याला खाद्य बी तसं लागते ना.
हां.
आपल्याकडं आता ते एवढं उपलब्ध होत नाही ना.
नाही ना?
जर्सीची सेवा करायचं म्हणा, त्याचं पाणी धुणं, वैरण.
हं, हं. हं, हं.
ह्याला कसं आहे, म्हणजे ह्याला आजार कमी, त्याला जास्त म्हणजे खर्च आहेच.
हं. हं, हं, हं.
जेवढा येणार आहे तेवढा जाणार आहे त्याच्यातला.
बरं.
आणि ते नाद बी नाही ना त्याचा. नाद असला म्हणजे केला असता आम्ही. पण त्याचं <laughs>
आणि त्याचं दूध म्हणजे दूध नव्हं, पाणीच आहे नुसतं. ते नुसतं पांढरं पाणी आहे नुसतं.
मामा, कालवडी घेतल्यापासून तुम्ही चांगल्या देखण्या कालवडी घेतली द्या असं कोण प्रतिसाद द्यायला आलं का इथं? किंवा गावातलं म्हणा, बाहेरचं म्हणा?
इथं कोण नाही आलं पण नाही. इथं कोण
नाही, नाही कोणाला.
कारण तुम्ही चांगल्या सुंदर जातीवंत कालवडीचं संगोपन करताय, हा आधार द्यायला कोण आलं का?
नाही कोणाला.
नाही ना?
नाही.
खिलार शेतकरी शान पहिल्यांदाच आहे का?
हा, पहिल्यांदाच.
बघितल्यानंतर फक्त म्हणते ते चांगले आहे, ते चांगले आहेत, पण असं चांगलं झालं बाबा असं काय नाही अजून. म्हणजे तुम्ही आणताय करताय असं काय अजून बोलत नाही ते.
बरं. मग तुम्ही आणल्यापासून बोलणारा कोण माणूस आहे पहिल्यांदा?
असं तसं काही नाही ती बोलली, फक्त चांगले आहे त्या जातीवंत आहे असंच एवढंच बोलते.
हं, हं, हं.
जे जे बघितले त्यांनी, म्हणजे ज्याला त्यातले नाद आहे, माहिती आहे, जातीवंत शेतकरी आहे एखादा, तेच म्हणणार.
हं. हं. मी आल्यानंतर मी जो काय प्रतिसाद दिला त्याबद्दल तुम्हाला काय वाटलं?
बरोबर आहे तुमचं सगळं म्हणजे म्हणणं.
सर.
मी आलोय म्हणून मला बोलू नका.
नाहीच की.
मी आज आल्यानंतर ज्या काय
तुम्हाला माहिती आहेच की यातली, पण तुमची म्हणजे पहिल्यापासूनच तुम्हाला माहिती असणार या क्षेत्रातली, त्याच्यामुळे तुम्हाला नाद आहे म्हणून तुम्ही फिरताय गावोगाव.
आता तुम्ही वयस्कर आहेत, तुम्ही जाणताय.
हो.
मी जो काय प्रतिसाद दिला, रिप्लाय दिला किंवा ह्यांचा बारकाईने अभ्यास करून जे काय दोन वाक्य वापरले दोन्हीसाठी, ते बरोबर आहेत का?
हो. बरोबर आहे. दुधाच तुम्ही सांगितलेलं बरोबर, नाही तर ती ती गाय बी दुधाला भरपूर आहे तशी.
बरं बरं.
त्याच्यामुळे ती तिचीच आहे कालवड, त्याच्यामुळे ही बी देणार दूध असं म्हणजे खात्री आहे आम्हाला.
तर मला माहीत नव्हतं ते कुठल्या गाईचे, मी विचारलंच नाही.
हां.
नाही.
बरोबर आहे. पण तिचं स्ट्रक्चर मला सांगते.
हां.
आणि गाई मोठी झाल्यावर कोण किती मागू द्या, द्यायचं नाही, मात्र चांगली सांभाळायची. हे सुद्धा चांगली सांभाळायची तुमच्या परिस्थितीतून, तुमच्या वेळेनुसार. आज परमेश्वरानं तुम्हाला दोन्ही वस्तू चांगल्या दिलेल्या आहेत.
फुकट मागते हिला, हिला फुकट मागते ती आता.
आता?
हो.
बरं.
फुकट द्या म्हणून.
तर मी सांगितलेले नियम तोडायचे नाहीत. जे फुकट मागतो ना त्याला प्रत्युत्तर नाही, त्याला प्रत्युत्तर आपल्याकडे असणार आहे.
त्याला देणार नाही. होय.
बरोबर आहे. हां, तुम्ही काय तिला विक्रीसाठी उपलब्ध केली का? विक्रीसाठी ठेवली का?
नाही, ठेवली तर राहणार आपल्यापाशी.
हां, कधीच द्यायची नाही कालवड, ती कालवड कधीच द्यायची नाही आणि हे पण द्यायची नाही. मी सांगितली म्हणून द्यायची नाही. ओके, ठीक आहे.
चालतंय.
ज्यावेळेला कधी अडचण येईल, तुम्हाला प्रसंग येईल, प्रसंग येणारच नाही ह्यांना सांभाळताना.
होय.
लक्षात आलं का?
होय.
आज तुम्ही तेवढा मोठा प्रसंग येऊस तर किंवा हे सांभाळताय म्हणून अडचणी आयुष्यात येणार नाही त्या.
नाही ते.
हे विकायचीच वेळ येईल म्हणून ती वेळ कधी ह्यांच्या संग मिक्स करायची नाही. तुमच्या इतर गोष्टीमुळं जर अडचण आली असेल तर ह्यांच्यावर लादू नका तुम्ही.
नाही.
कारण उद्या भविष्यातल्या खूप मोठ्या गोष्टी हे सोडवणार आहेत.
होय.
ठीक आहे, बंद.
बंद.